आता मैत्रिणीनं झाला आता स्वयंपाक. आता बनवलाय मसाले भात, गवारीची शेंग, चपात्या, सकाळच्या भाकरी बनवल्या. आणि आता मसाले भात केलाय.
हा भात दाखवतो. सोयाबीन टाकले.
का सोयाबीनचा मसाले भात बनवलाय असा मस्त असा.
वास येतो छान.
आणि भाकरी बाजरीची आणि गवारीची शेंग. तर मसाले भात असले आम्ही काय मसाले भातच खातो. आता तुम्हाला थोड्या देव पण दाखवते आता.
आम्हाला आवडतो.
देव काय पुजलं नाही तर तीन तीन दिवस झाला. आज बघा कसं देव दिसते ती का नाही पूजा केल्या असं दिसते, असे दिसतात देव. हा का शिवराजला कपडे आणल्यात त्याच्या आंटीकडून, त्या भावाचे कपडे आहेत बालवाडीच्या. आता तो पहिलीला गेला, मग शिवला म्हणलं त्याला आणायचे होते कपडे, पण म्हणलं नको 2 वर्ष अजून काय त्याला शाळेतच घालायचा नाही, मग कशाला आणायची. पण त्याला दम निघतोय का त्याला घालायची लय हौस आली म्हणून त्याला आणले ती या. हो का, हो का शिवराजचा असा कारभार चालतो.
हे घालायचंय.
हे शाळेत जाताना घालायचं, ती ठेव ना घडी घालून तिथं आपल्या मशीनवर. हो का आता शिव काही तर मशीन आहे, शिव ठेव रे. ठेव तिथं अजून ती शर्ट पण ठेव ना. का आले कपडे घेऊन आंटीकडे जाऊन सकाळ धरणं तिचं डोकंच खाल्लं, मला कपडे मला कपडे मला कपडे. झाला आता स्वयंपाक. अजून शिवचे पप्पा नाही आले तर आम्ही जेवण करणार आहे. 8:15 वाजलेत. किचनवरही काही गॅसची शेगडी पहिली माझी जुनी होती ती रिपेअर करून आणली, चालू झाली आहे. आणि तो मिळालेला गॅस आहे, मोदीची स्कीम होती ना मोदी सरकारची, त्यात मिळालेला गॅस आहे. बघा शिवला लय आनंद त्या कपड्याचाच झालाय बाई, लय आनंदी आनंद. शिवला लय शाळेचा छंद आहे, पण आम्ही जाऊनच देत नाही. तो का शिवच हा किस्सा आहे ना ते काय. आणि तो का शिवचा फॅमिली पॅक कसा बसलाय, छान आहे. कशी देवपूजा दाखवायसाठी आणलं होतं, हे केलंय. इथं का आजीचे गोळ्या औषधं असं हे केलंय. भांडी पण आता खराब झाल्या, ते जास्त दिवस झाले ना पुसली ही पण नाही. मला पण रानात जावं लागतं का गोरं घेऊन. तुम्हाला दाखवील म्हणते व्हिडिओ, पण कसा काढावा तेच कळत नाही. सगळ्या माळाला गुरंच असते ती, म्हणून नाही दाखवत. कशी खराब झाल्यात भांडी, पण आता तर पुसून काढावी लागते. आता घटाशिवार नाही घासायची.
मम्मी एवढं बसत नाही.
हा राहू दे, ठेव तसंच, काही नाही होत. आणि असंच इथं वेणी पण नाही घातली, रानात आले आणि तशीच गवत खुरपाय गेली ते झालंय आता. म्हणजे मोठं मोठं गवत होतं ते काढलंय त्यातलं, आणि छोटं छोटं आहे ते आता शेज धरून खुरपावं लागणार आहे. ही पण घर आता सारवाय आले, गाया सोडल्या रानात की घरचं काहीच कराय होत नाही. हे घरातलं असं शेण सारावलेलं उडालंय ना, त्यामुळं असं कसं तरीच दिसतंय.
हा, आणि उद्या मला रविवार आहे तरी सकाळचा तास आहे.
तास आहे दीदीचा. दीदी बसली
8 वाजता आणि दहावीचा पण 7:30 वाजता आहे. मग आमचं काय माहित, आम्हाला 8 वाजता बोलावलं.
सारावल्यावर लई छान दिसतं, पण सारावून असं उठलं ना मग कसं तरी दिसतं. घरी असल्या मी सारावती, मला वाटतं आत्ता सारावलेलं 2-3 दिवस झालं, 8 दिवस झालं असतील, 5 नाही 7-8 दिवस झाले असतील.
गॅस करते थोडं. हा, 2 दिवस झाले. तू इथं बस चल.
शिवराज इकडे रे तो. शिवराज नुसता त्रास देतो मैत्रिणी.
आणि
मोठी सायकल आहे, दिदी शाळेत भेटलेली ती सायकल घेऊन चालत चालत पळतो. त्याचा जीव एवढा लहान आहे आणि तो नुसता उचापतीच करत राहतो. काय करावं, शिवराज कसलाच नाही ऐकत.
जॅकपॉट.
शेंगदाण्याचा कुठे आता गवारी शेंग शिजल्यावर टाकायची म्हणजे चांगला लागतो, ते अगोदरच टाकल्यावर नाही चांगलं लागत. शेंगा पण कवळ्या होत्या ना.
मग उद्या ना जरा लवकर उठा, आम्हाला जायचं आहे.
हो काय यांचं झाले तयारी, उद्या लवकर उठायचं तर जायचं आहे. शिव इकडे रे तो. तू का सायकल केवढी सायकल खेळला इकडे मला दाखव केवढी सायकल, मित्रांना सांग तू केवढी सायकल चालवतो.
नवे कपडे घालून.
पेंटीची पेंटीची
आ केवढी आहे? शाळेत भेटलेली एवढी मोठी सायकल शिव.
माझा.
त्याला फक्त मांजर सोडलं तर दुसरा काय धंदाच नसतो बरं का.
ए
हे तोंड नाही पा घ्यायची नसते मांजराची, त्याची केस गेलेली चांगली नसत्यात माहिती का.
केस तोंडात जातात.
मग असं झालंय आता ते घर सारवल्याशिवाय काय घराला आकार येणार नाही. तर त्याला दूध पाजलंय ते कडाच्या रूम मध्ये सोडून ये त्याला पण.
काय?
हो कसा शिव करतो मांजरा, मांजर पण त्याला काही नाही करत. ते मांजर आता मी सोडून देणार आहे मैत्रिणी. शिवराज मांजराला लय त्रास द्यायला लागलाय.
आलेली आबाळ.
शिजले असेल गशी कुट टाक,
खाली पाणी आहे पण.
फुल कर ना गॅस.
तुला म्हणलं फुल कर तर ती तू म्हणली झाकण.
मग असं पुरींला शिकवाय शिकवाय लागतं लय, शिकवाय लागतं लय.
आणि आमच्यात काल ना जरा उशिराने काल कोणवार होता?
शिवच्या पप्पांनी मच्छी आणलेली उशिरानं, आणि मग आजी काय करत नाही मच्छी, मग दीदीलाच लावले करायला सांगून सांगून, मग दिली ती दीदीनं फ्राय.
मच्छी आणलेली शुक्रवार होता.
आम्ही कधी नाही मच्छी खाते, मच्छी खायचा लय कंटाळा येतो, काठ काठ काढायला लय वेळ जातो, त्यामुळं
चांगलं झालेलं का? पण मला काल आली खाता.
लय लय वेळ लागतो त्याला. शिव मांजराला लाद देत नाही बाळा.
चांगली झाली का ग?
शिवराज ना लय त्रास द्यायला लागलाय आता.
आमच्या आजी तर आमची आजीला अलर्जी माशांची.
आजी तर खात बी नाही करत बी नाही.
भांडी पण नाही घासली आजीनं.
घासली की सकाळी गरम पाण्याने. आजी लय वास येतो, बामणासारखं काम आहे आजीचं.
घासली होय.
ब्राह्मणांच्यात नाहीत ना खात वाशात.
ब्राह्मण.
आमच्या आजीला मासं तेवढं नाहीत आवडत, मटण बी पीस नाही खात, रशी खाते, त्यामुळे एवढी तागडा आहे बघा. काम पण तशीच करते आजी, आपल्यासारखं लय नाही करत, मापातच करते. खाणं तसंच काम आहे, राहायचं बी तसंच.
खायचं बी तसं आणि राहायचं बी तसं.
का दीदीचं कसं चाललंय इकडं हलवा कालवा.
काय काय ना.
व्हिडिओ आज काल तर नीटच नाही पुरलं, मग सकाळी गेला. आता आज काय माहीत पुरलं तर सोडू म्हणून लय मोठा नाही काढणार मैत्रिणी, छोटाच काढणार आहे. आता लोक निघाल्यात वारीला, जीवाला वाटतंय जावावं पालखीत, सगळे माणसं व्हिडिओ मोबाईलला बघून असं वाटतं जावं आपण पण, जावं आपण पण. आमच्या इथली पण बरीच जण जात्यात ना, त्यामुळं जावं वाटतं.
इकडे घे, अलीकडे घे. हा.
पण आपल्याला कुठं जायला भेटणार आहे, लय इच्छा आहे जायची, पण कोणाचं जायचं.
इकडे घे ना. त्या मांजराला उचलला.
मांजर उचल तिथून बाळा, तोंड घालून. शिव दूध पिलंय त्याला सोडून ये घरात.
जायला मग जावं वाटतं पण नाही भेटणार जायला.
हो गया. हो गया.
हा ठेव झाकण आता.
दीदी जर मोठी झाली ना तर मला जायला भेटेल दीदीच्या जेव्हा, आजीच्या आणि शिवच्या पप्पांच्या तर मुळीच नाही.
आम्ही काय छोटी आहे का? येतो ना जाता.
सुट्टी नाही, पण शाळा दहावी बिवी झाली जरा, दहावी बारावी, मग एखाद्या वर्षी जर तो पालखीच्या टायमाला घरी असली तर मी नक्की जाईन.
हा झाकण ठेवते.
तर आपलं चॅनल लय मोठं होईल.
हा, मग मी वारीलाच व्हिडिओ काढीन.
ती कशाला येते?
पण गेली तर वारी लय दिवसांची इच्छा आहे.
दहावीच्या नंतर.
आमच्या इथून वरवंडवरून चौफुला वरवंडवरून तुकाराम महाराजांची पण मोठी पालखी असते ना, ती जाती. आणि आमच्या गावातनं ह्याची आपली सगमावरची संतराज महाराजांची पारगावच्या तिथल्या सगमावरची जाते.
संतराज.
पण आम्हाला एक पण गावातली पालखीचं दर्शन भेटतं, ते आपली छोटीच असते. तर मी तुकाराम महाराजांची पालखीच पाहिली नाही. आणि शिवच्या मामाची इथं माझ्या माहेरातून जाती ती ज्ञानेश्वर महाराजांची पालखी.
तुम्हाला एक सांगू का मी आमच्या शाळेत ना,
मग तुम्ही बघताना व्हिडिओ तुमच्या गावापासून कुठली पालखी जाते, कुठल्या पालखीचं दर्शन तुम्हाला घ्यायला भेटतं ते नक्की कमेंट करून सांगा.
आमच्या शाळेत ना एक आज पण प्रवचन होतं आज. त्यात काय सांगितलं माहिती का? जेव्हा सीता आणि रामाला वनवास चालू होता ना, आई
तर ती मांजर आले आणि ह्या मांजराचं दूध पिऊन चाललंय. शिवराज त्या मांजराला हाण रे, ती मांजर आपल्या मांजराचं दूध पितय, तो फिरसती
दूध पित ती रोज,
जा जा जा
रोज पित
त्यात दूधच नाहीये पण.
पळ लवकर.
नाही पितय.
जेव्हा सीता आणि रामाला वनवास होता ना, तेव्हा सीता एका दगडावर बसलेली आणि त्याला ताण लागलेली, राम गेलेलो कुठंतरी. मग ते ना मोर तिथं होता, मोरला माहित होतं पाणी कुठे आहे. आणि मोर ना ते ना आनंदी करायसाठी नाचत होता आणि म्हणला कसं न्यावं कसं न्यावं, मग ना एक एक असं
कीर्तनात पण सांगितलं होतं गावात. नाचत नाचत पीस पीस पाडत गेला आणि मग पाण्यापाशी गेला आणि मग सीता पाणी पिली.
आणि मग पण सीताने ना तो पीस खाली फेकलं सगळा गुच्छा, एक पीस राहिला आणि तो पण त्यांनी खाली पाडला मोराने, अख्खा गुच्छा खाली फेकला आणि त्याच्यावर पाय देऊन पाण्याकडे पळत गेली. तेवढ्यात राम आलं, म्हणलं की मोर लय रागावला, म्हणलं तुझ्या बायकोने माझ्या सौंदर्याचा अपमान केलाय. तर म्हणला मला जेव्हा कृष्णाचा जन्म भेटेल ना तेव्हा मी तुझ्या मोरपिसाला डोक्यावर मिरवील.
म्हणून त्या रामांच्या डोक्यावर मोरपीस असतो, कृष्णाच्या डोक्यावर मोरपीस असतो.
कृष्णा
हे थोडक्यात सांगायचं उदाहरण झालं.
झालं.
आणि हे गावात कीर्तन होतं ना, त्या कीर्तनात पण सांगितलं होतं.
नाही पण छान सांगितलं तुम्ही.
आणि हो का शिवला असला धंदा आहे, शिवला नुसतं ट्रॅक्टर जोड आणि नाही जोडला गेला का कसा रडतो.
आमच्या शाळेत पण झालं शिकवलं.
हा
कोणा कोणाची पोर अशी पळावत्यात नक्की सांगा कमेंट करून मैत्रिणींनो.
हा बसलोय बसलोय.
आज व्हिडिओ जास्त मोठा काढणार नाही कारण व्हिडिओला नेट पुरत नाही आणि शिव का खडीला आलाय आता, त्याचं ती ट्रॅक्टरचं बसत नाही.
आणि आवडला असेल तर लाईक करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
चालू.
Bye bye.
Shivraj bye bye कर रे. रडता रडता बाय बाय केले मैत्रिणींनो.